काळभैरवनाथाला काशी कालखंडाचा राजा म्हटलं जातं, काशीचा कोतवाल म्हटलं जातं. तर काळभैरवनाथ म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार, अंश भगवान शिवशंकराचा. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक ठिकाणी मंदिर आहेत गावागावातून. आणि जर मनापासून भक्ती केली तर काळभैरवनाथाची एवढी ताकद आहे ना, काळालाही थांबवण्याची ताकद काळभैरवनाथामध्ये. आणि अशीच एकदा घटना घडली होती काशीमध्ये की काळभैरवनाथ आणि यमदेवता यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं होतं काशीमध्ये. यमदेवता म्हणजेच न्यायदेवता हो. परंतु हे युद्ध एवढं मोठं होतं की साक्षात यमदेवतेला सुद्धा माघार घ्यावी लागली होती. साक्षात यमालाही थरकाप सुटला होता. असं हे भयंकर युद्ध आहे. सुंदर अशी कथा आपण काळभैरवनाथाची नक्की ऐका. आपलं ग्रामदैवत आहे ना, मग नक्की ही कथा ऐका. काळभैरवनाथांचा आशीर्वाद आपल्यावरती नक्की राहील. सुंदर अशी कथा आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी. काळभैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट आम्हाला जरूर द्या, विसरू नका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, यमलोकामध्ये हलचल माजली होती. यमराज आपल्या सिंहासनावरती बसलेले होते, परंतु चेहऱ्यावरती एक चिंता दिसत होती. सगळे यमदूत त्यांच्या समोर शिर झुकून उभे होते आणि त्यावेळेस एका यमदूतानं आपलं शिर झुकून यमराजाला त्या ठिकाणी यमदूत म्हणाला, महाराज, एक आत्मा काशीमध्ये मृत्यूला प्राप्त झालाय आणि आम्ही कित्येक वेळा त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु एक अदृश्य शक्ती आम्हाला रोखत आहे. यमदूताचे हे शब्द ऐकून यमराजाला क्रोध आला आणि यमराजानं कठोर आवाजात विचारलं, ती शक्ती कोण आहे? यमदूत थरथर कापत म्हणाला, काळ भैरव. आणि हे ऐकून यमराजानं आपला दंड उचलला आणि संपूर्ण यमलोक थरथर कापू लागलं. आणि यमराज त्या ठिकाणी म्हणाले, काशी असो नाहीतर कुठलाही भाग असो या पृथ्वीवरचा, आमच्या कार्यामध्ये आम्हाला कुणीही रोखू शकत नाही. मृत्यूचा अधिकार तो माझा आहे आणि माझ्या कार्यामध्ये कोणी बाधा आणेल ना त्याला दंड भोगावाच लागतो, तो कोणीही असो. आणि यमराजानं त्या ठिकाणी प्रत्यक्षात स्वतः धर्तीवर जाण्याचा निर्णय घेतला या पृथ्वीवरती. यमराजाचा तो विशाल रथ आणि हजारो यमदूतांनी काशीकडे प्रयाण केलं, प्रस्थान केलं म्हणजे यमलोकातून. आता ही बातमी काशीला जाऊन पोचली. काशीमध्ये एक वृद्ध संत संत होते, अंतर्ज्ञानी होते. त्यांना कळालं की यमराजा काशीमध्ये येतोय, परंतु काय येतो हे माहीत नव्हतं. आणि ते आपल्या शिष्यांना विचारू लागले की यमराजाचं काशीमध्ये काय काम आहे? आणि एवढ्याच वेळामध्ये काशीच्या मध्ये काळ भैरवनाथाचं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये अचानक घंटांचा आवाज येऊ लागला.
मंदिराचा दरवाजा आपोआप खोलला गेला. फार मोठी एक गर्जना झाली आणि गर्जना करून काळ भैरवनाथ त्या ठिकाणी प्रकट झाले. काळ भैरवनाथांच्या डोळ्यातून ज्वाला निघत होती. त्यांनी आपली तलवार हातामध्ये घेतली आणि गर्जना केली. काळ भैरव म्हणाले की काशीमध्ये मृत्यूचा अधिकार फक्त भगवान शिवशंकराला आहे. या ठिकाणी यमराज का आलेत? आणि यमराज आपल्या रथातून उतरले काशीमध्ये आणि सरळ ते काळ भैरव मंदिराकडे निघाले. गेले मंदिरापाशी, मंदिराच्या दरवाजाच्या जवळ गेले आणि दरवाजावर अदृश्य शक्तीनं यमराजालाही रोखलं आणि ते म्हणजे काळ भैरवनाथ प्रकट झाले त्या ठिकाणी. आणि काळ भैरवनाथ त्या ठिकाणी म्हणाले, हे यमराज, काशीमध्ये तुमचं स्वागत नाही, कारण काशीमध्ये जो मरतो त्याला मोक्ष मिळतो, तुम्ही त्याला घेऊन जाऊ शकत नाही. आणि हे शब्द ऐकून यमराजानं गर्जना केली, मी मृत्यूचा स्वामी आहे, मी माझ्या कर्तव्यापासून पाठीमागे येणार नाही. हे शब्द ऐकून काळ भैरवनाथांचे डोळे आग ओकत होते, लालबुंद झाले आणि त्यांनी आपली तलवार काढली आणि म्हणाले, आता युद्ध होणार. यमराजांनी आपला दंड उचलला. दोन्ही महाशक्तीमध्ये एक युद्ध त्या ठिकाणी चालू झालं. पूर्ण काशीमध्ये अंधार त्या ठिकाणी झाला. विजांचा कडकडाट होत होता आणि संपूर्ण काशी हादरलेली होती. संपूर्ण पृथ्वीच थरथर कापत होती या युद्धामध्ये. यमराजानं आपला दंडानं वार केला काळ भैरवनाथाच्या दिशेनं, परंतु काळ भैरवनाथानं तलवारीनं तो वार रोखला. दोघांचा जो प्रहार होता शस्त्रांचा, त्या प्रहारानं आकाशामध्ये भयंकर अशी गर्जना होत होती आवाजाची. स्वर्ग लोकामध्ये इंद्र, ब्रह्म हे देव सुद्धा पाहून भयभीत झाले होते की हे युद्ध जर जास्त दिवस चाललं तर संपूर्ण सृष्टीचं संतुलन बिघडेल. ब्रह्मदेव चिंतेच्या स्वरात त्या ठिकाणी म्हणाले, आपल्याला आता महादेवांच्या जवळ गेलं पाहिजे आणि केवळ महादेवच हे युद्ध थांबवू शकतात. आता या ठिकाणी खाली काळ भैरवनाथाने आपली भयंकर अशी शक्ती वाढवली. यमदेवावरती जोरात आक्रमण करणार. यम यमदेवावरती एवढं जोरात आक्रमण केलं काळ भैरवनाथाने की यमराजाचा मुकुट लांब जाऊन पडला. काळ भैरवनाथाच्या तलवारीचा एक वार यमराजाच्या मुकुटावरती पडला, मुकुटच लांब गेला उडून. आणि पहिल्यांदाच या पृथ्वीवरती यमराजा भयभीत दिसत होते. आणि या ठिकाणी यमराजानं आपलं पूर्ण शक्ती एकत्रित केली आणि आपला दंड उचलला जोरात. त्यांचा उद्देश होता की एकाच वारात काळ भैरवनाथाला हरवायचं. आणि त्याच वेळी काळ भैरवनाथानं आपलं प्रचंड असं रूप प्रकट केलं आणि हुंकार टाकला की ज्या हुंकारानं संपूर्ण पृथ्वी हलत होती. पशु पक्षी प्राणी सगळे भयभीत झाले होते देवासकट.
डोळ्यातून ज्वाला भडकत होत्या काळ भैरवनाथाच्या आणि त्यांच्या हातामध्ये ती चमचमणारी तलवार. भगवान शिवशंकरानं दिलेला डमरूचा तो आवाज येत होता आणि गर्जना करीत काळ भैरवनाथ यमराजाच्या दिशेने धावून गेले आणि म्हणाले, यमराजा, तुम्ही मृत्यूचे स्वामी आहात, परंतु काशी ही भगवान शिवशंकराची नगरी आहे आणि या ठिकाणी प्रत्येक जीव शिवाचा आहे. त्यामुळं भगवान शिवशंकराच्या आदेशानुसार कुठलाही जीव तुम्ही या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही. आणि त्या ठिकाणी यमराजानं आपला रथ थोडासा मागे घेतला, दिव्य कवच धारण केलं यमराजानं. त्यांनी ओळखलं की काळ भैरवनाथांना हरवणं सोपं नाही आणि आपली सगळी शक्ती या ठिकाणी वापरण्याचा निश्चय केला यमराजानं. त्यांच्या दंडातून एक प्रचंड असा अग्नी निघाला निघाला आणि त्या आगीनं चारही दिशा जळू लागल्या. काशीमधला कित्येक भाग जळू लागला. एवढंच नाही तर काशीमधली गंगा नदीचं पाणी गरम झालं, उकळू लागलं पाणी. देवता भयभीत झाले आणि काळ भैरवनाथांनी आपली तलवार गर्रकन काढली आणि नुसती फिरवली तर एकाच प्रहारात यमदेवानं जो अग्नी तयार केला तो अग्नीच नष्ट झाला. यमराज, तुम्हाला हे समजत नाही की ही भगवान शिवशंकराची नगरी आहे. या भूमीतला प्रत्येक कण भगवान शिवाचा आदेश मानतो. आणि हे ऐकून यमराज क्रोधित झाले हो. आणि आपल्या यमदूतांना आदेश दिला की काळ भैरवनाथाला थांबवा, आक्रमण करा. परंतु त्यांना माहीत नव्हतं की काळ भैरव एक नाहीत, हे महाकालाचं रूप आहे. आणि जसं हे यमदूत काळ भैरवनाथाच्या दिशेनं धावले आक्रमणासाठी, तसं काळ भैरवनाथानं आपली तलवार फिरवली आणि एक दिव्य चक्र तयार केलं. हे चक्र एवढं शक्तिशाली होतं की यमदूत या ठिकाणी अडकून नष्ट होऊ लागले. आणि या काशीमध्ये संपूर्ण काशीतले लोक नदीच्या किनाऱ्यावरती उभं राहून हे सगळं दृश्य पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक विश्वास होता की भैरव ही शिवशक्ती आहे आणि विजय निश्चित आहे. त्यामुळं आणि त्याच वेळी काळ भैरवनाथानं आपला एक पाय या पृथ्वीवरती आपटला जोरात, तर तशी पृथ्वी थरथर कापू लागली. यमराजाचा रथ डगमगू लागला, संतुलन बिघडलं आणि हा रथ मागे मागे येऊ लागला. काळ भैरवनाथ म्हणाले, यमराजा पुढे याल तर संपूर्ण यमराज आम्ही हलवून टाकू. आणि या ठिकाणी यमराजा प्रथमच विचलित झाले. त्यांनी ओळखलं की काळ भैरवाला पराभूत करणं असंभव आहे, परंतु हार मानत नव्हते. स्वर्गलोकामध्ये देवतांची सभा चालली. इंद्र, ब्रह्म, विष्णू हे सगळे देव सुद्धा या ठिकाणी पाहत होते वरून. इंद्रदेव चिंतित होऊन म्हणाले की हे युद्ध जास्त वेळ चाललं ना तर पृथ्वीचं संतुलन बिघडेल.
आणि यमलोकाचं अस्तित्वच धोक्यात येईल. ब्रह्मदेव त्या ठिकाणी म्हणाले की आपल्याला लगेच आता महादेवांच्याकडे गेलं पाहिजे, केवळ महादेव हे युद्ध थांबवू शकतील. आणि इकडं काशीमध्ये यमराजानं एक चाल चालली की यमदूतांना सांगितलं, या काशीमधल्या लोक आहेत जी सगळी राहणारी, त्यांना घाबरवण्याचं काम चालू केलं यमदूतांनी. यमदूतांनी काशीमध्ये अफवा पसरवली की काळ भैरवनाथामुळे काशी धोक्यात आली, संकटात आली, हे युद्ध नाही थांबलं तर काशी नष्ट होऊन जाईल अशी भीती त्या ठिकाणी सांगण्यात येऊ लागली. आणि हळूहळू लोक काळ भैरवनाथाच्या मंदिरात जाऊ लागले आणि त्या ठिकाणी प्रार्थना करू लागली की भैरवनाथा, तुम्ही आमचे रक्षक आहात आणि आम्हाला आता भीती वाटू लागली, तुम्ही हे युद्ध थांबवा. काळ भैरवनाथानं स्मित हास्य केलं, घाबरू नका, हे युद्ध सत्याचा न सत्याचा आहे, सत्याचा विजय निश्चित होतो. आणि त्या ठिकाणी काशीमध्ये काही साधू संतांनी गंगा नदीच्या किनाऱ्यावरती यज्ञ केला फार मोठा. आणि यज्ञ म्हणजे भगवान शिवशंकराची तपश्चर्या, नामस्मरण, की देवा तुम्ही वाचवा, काशी वाचवा, तुमची काशी वाचवा. आणि भगवान शिवशंकर त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी आले आणि भगवान शिवशंकरांनी यमराजाला सांगितलं की तुला अहंकार झालाय, काशी माझी नगरी आहे आणि काशीमध्ये ज्याचा प्राण जातो तो जीव माझ्या संरक्षणात असतो. आणि हे ऐकून यमराजानं आपलं हत्यार त्या ठिकाणी खाली ठेवलं. हे महादेव, मी तुमच्या आज्ञा मानतो, मी हे युद्ध त्या ठिकाणी थांबवतो. आणि काळ भैरवनाथांनी त्या ठिकाणी तलवार आपली म्यानामध्ये ठेवली आणि त्या ठिकाणी गर्जना केली काळ भैरवनाथांनी की काशीमध्ये मृत्यू म्हणजे मोक्ष आहे आणि मोक्ष केवळ शिवाच्या कृपेने मिळतो. हे युद्ध संपल्यानंतर काशीमध्ये एक फार मोठा उत्सव झाला, लोक नाचू लागली आणि ती म्हणजे भैरव अष्टमी. सगळीकडे दीप लावले आणि जो आत्मा पकडायला यमराज आले होते तो आत्मा भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक झाला, मोक्ष मिळाला त्या आत्म्याला. तर मित्रांनो, काळ भैरवनाथ अशी शक्ती आहे की काळालाही रोखू शकते. आजही आपण पाहतो की काळ भैरवनाथ काशीवरून आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी या महाराष्ट्रामध्ये कित्येक ठिकाणी आलेले आहेत, कित्येक ठिकाणी मंदिर आहेत, गावागावातून मंदिर आहेत. पुरंदर तालुक्यामध्ये असलेलं वीरचं मंदिर, veercha mhaskoba म्हणतो. आणि पुरंदर तालुक्यामध्ये असलेलंच जेजुरीजवळ राख गावामध्ये स्वयंभू राखमल स्वामी मंदिर म्हणजेच काळ भैरवनाथ आजही त्या ठिकाणी स्वयंभू स्वरूपात आपल्या भक्तांचं रक्षण करतात. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की ज्या ज्या गावामध्ये काळ भैरवनाथ आहेत त्या त्या गावामध्ये लोकांनी काळ भैरवनाथाची भक्ती मनापासून करा, कारण काळ भैरवनाथाची जर भक्ती मनापासून केली तर प्रत्येक संकटाचा सामना तुम्ही करू शकताल. ही सुंदर अशी कथा जर आवडली असेल युद्धाची काळ भैरवनाथ आणि यमराजाची, तर काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशा आम्हाला कमेंट जरूर करा आणि आपल्या गावात काळ भैरवनाथाचं मंदिर असेल त्या नावानं आम्हाला कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.